नमस्कार, सिद्धी फूड recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Holi special पुरणपोळीची recipe पाहणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी कटाची आमटीची recipe अपलोड करणार आहे. तर आता आपण पुरणपोळीच्या recipe ला सुरू करूया. इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही वाटी जी घेतलेली आहे या वाटीला भरून मी दोन वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. धुवून चार तास मी तिला पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. चार तास झालेले आहेत आणि आता मी ती धुवून तीन चार वेळा चांगली धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण ही तिला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तीन सिट्यांवर, जास्त सिट्या नाही मी काढणार आहे, तीन सिट्यांवर तिला शिजवून घेणार आहोत. आता आपण कुकर लावूया. कुकरमध्ये मी डाळ ठेवले, याच्यामध्ये थोडीशी मी हळद टाकणार आहे. मी तेल वगैरे नाही टाकणार आहे, फक्त हळद टाकणार आहे मी थोडीशी. आणि आता कुकरला तीन सिट्या करून घेऊया. पुरणाचं पीठ मळण्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, तो आता आपण घेऊया सर्व. थोडासा ठेवते मी आधी. याच्यात पाहिजे तुम्ही गव्हाचं पीठ पण टाकू शकता किंवा नुसत्या मैद्याच्या पण करू शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पण पुरणपोळ्या करता येतात, करतात लोकं ॲक्च्युली. आपण पाहिजे तर थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करूया याच्यामध्ये. दोन चमचे मी टाकणार आहे, जास्त नाही टाकत आहे. थोडंसं मीठ टाकूया चवीनुस चवीसाठी. आणि याच्यामध्ये तेल टाकूया आपण, दोन चमचे, दोन तीन चमचे तेल टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आधी. थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे मळून घेऊया पीठ. सॉफ्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये मी थोडीशी हळद टाकते, आधीच टाकायला पाहिजे होती. आता हे चांगलं पीठ मळून घेऊया. एकदम कडक पण मळायचं नाही आणि एकदम नरम पण नाही, पण सॉफ्ट झालंच पाहिजे. थोडं तेल टाकते मी परत. या पिठाला मळताना थोडं तेल लागतं. आता हे चांगलं मळून घेऊया.
पीठ आता चांगलं मळून घेतलेलं आहे मी, सॉफ्ट झालेलं आहे. थोडं अजून तेल टाकते. जितकं जास्त नरम होईल ते तितकं चांगलं. त्याला अजून मी एक मिनिट चांगलं मळून घेते. आता हे आपलं पीठ चांगलं मी मळून घेतलं आहे. असं चांगलं मळून घ्यायचं एक मिनिट. जितकं चांगलं तुम्ही मळून घ्याल ना तितकं ते चांगलं नरम होतं अजून. आता हे आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता मी हे झाकून ठेवणार आहे. हा डो आपला पिठाचा असंच मी झाकून ठेवणार आहे, वाटी टाकून ठेवणार आहे. आणि आपण आता आधी पुरणाचं करून घेऊया. पुरण मी गॅसवर ठेवलेलं आहे, ते थंड झालं की मी पुरण करायला घेणार आहे. आता आपली ही डाळ चांगली उकडून झालेली आहे, शिजली आहे ती चांगली, दाखवते तुम्हाला, चांगली शिजलेली आहे. यातली मी थोडीशी डाळ काढून घेणार आहे. ही मी आमटीमध्ये वापरणार आहे डाळ. आणि हे जे पाणी आहे आता डाळीचं ते मी सगळं पाणी काढून घेणार आहे, गाळून घेणार आहे ह्याच्या या भांड्यामध्ये. आणि हे आपण आमटीसाठी वापरणार आहोत. आता आपण हे गाळून घेऊया. मी थोडं थोडं आधी काढून घेते चमच्याने आणि मग गाळून घेते. आता मी हे डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघा, पाणी काढून घेतलेलं आहे. थोडीशी डाळ मी ठेवलेली आहे बाजूला काढून. आणि इथे गूळ मी किसून घेतलेला आहे, तो मी याचा याच्यामध्ये टाकणार आहे. मग गॅसवर एक टोप ठेवते आणि त्यातमध्ये हे आपण टाकूया आणि पुरण करून घेऊया. आता ही डाळ घातली आहे मी गॅसवर, त्याच्यात आपण आता हे गूळ घालूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हे गूळ चांगलं वितळेल, त्याच्यामध्ये गूळ वितळलं की पूर्ण ते घट्ट होईपर्यंत त्याला आपण ढवळत राहायचं आहे. गूळ आता वितळतंय. गॅस फास्टच ठेवा, पण सारखं ढवळत राहा म्हणजे खाली करपणार नाही. आता हे जरा आधी गूळ चांगला वितळू देऊया आणि सतत ढवळत राहूया. यामध्ये मी आता हे थोडंसं जायफळ आहे ते किसून घालणार आहे. वेलची पूड टाकते मी थोडीशी, थोडं जायफळ पण मी किसून टाकले आणि वेलची पूड पण टाकले. जायफळने आणि वेलची पूडने वास छान येतो. आता हे चांगलं आटेपर्यंत आपण हे चांगलं ढवळत राहूया. आता हे चांगलं घट्ट होईपर्यंत असंच ढवळत राहा. पूर्ण सुकायला पाहिजे हे मिश्रण, थोडा वेळ लागतो पण हे ढवळत राहा चांगलं, म्हणजे लागायला नाही पाहिजे खाली, कारण ढवळणं बंद केलं तर खाली लागणार. आणि ते ढवळत राहा. गॅस बारीक ठेवला आहे मी. आता हे आपलं चून आहे जो पुरणपोळीचा सारण आहे ते चांगलं घट्ट झालेलं आहे. आता ते आपण थंड करायला ठेवूया आणि मग चाळणीने त्याला आपण चून करून घेऊया, बारीक करून घेऊया. आता हे मी थोडा वेळ थंड करायला ठेवून देते. हे आपलं झालेलं आहे. आता आपण हे जे सारण केलेलं आहे पुरणपोळीचं ते चाळणीमधून मी त्याला जरा बारीक करून घेणार आहे. पुरणाचं जे सारण आहे ते चाळणीमधून असं बारीक करून घेणार आहे. मग चांगलं सॉफ्ट असं सारण येतं बाहेर. वेळ लागतो या प्रोसेसला थोडा.
असे मी हे सगळं सारण बारीक करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये चाळणीमधून आपण आता हे चून चांगलं हे करून घेतलेलं आहे. या चाळणीमधून मी हे काढून घेतलेलं ते किसून, म्हणजे त्याचं पूर्ण स्मॅश झालेलं आहे, पूर्ण पीठ झालेलं आहे सॉफ्ट असं. हे बघा, आता आपण याच्या पोळ्या लाटूया. हे चून आपण पोळ्यामध्ये पिठामध्ये भरूया आणि आपण पोळ्या लाटून घेऊया. पीठ जे धा झाकून ठेवलं होतं ते आता एकदा चांगलं मळून घेऊया. एकदम सॉफ्ट झालेलं आहे पीठ बघा, मस्तपैकी सॉफ्ट आहे एकदम मस्त. आता हे चांगलं मळून घेऊया आणि याचा छोटासा गोळा घेऊया, एकदम मोठा घ्यायचा नाही आहे, छोटासा घ्यायचा आहे. पाहिजे तर तेलाचा हात लावून घ्या, चिकटत असेल तर. एकदम छोटासा पेढा घ्यायचा आहे, जास्त मोठा घ्यायचाच नाही आहे. त्याला थोडं वाटीसारखं असं शेप द्या, पिठाचा हात लावा पाहिजे तर वाटीचा शेप आला पाहिजे असं हाताने, किंवा लाटून पण घ्या, तुम्ही लाटून घेऊ शकता, थोडंसं लाटून घ्या. आपण मोदकाला जसं घेतो पीठ आणि त्याच्यामध्ये जसं सारण भरतो त्याप्रमाणेच हे भरायचं आहे. पण हे मैद्याचं पीठ असल्यामुळे जरा ते सॉफ्ट असतं आणि ते पटकन जवळजवळ येतच राहतं. आता ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. एकदम कमी पण नाही भरायचे आणि एकदम जास्त पण नाही भरायचे.
असा गोळा करून घेऊया आणि याच्यामध्ये ठेवूया आणि त्याला खालच्या साईडला प्रेस करत जाऊया, दाबत जाऊया. आणि मग अशा पद्धतीने त्याला बंद करून घेऊया. तुम्हाला हे कठीण असेल तर तुम्ही लाटून घ्या. अशा पद्धतीने याला बंद करून घ्यायचं. आपला हा गोळा आता तयार झाला आहे. आता आपण याला लाटून घेऊया. थोडंसं पीठ लावून घेते मी पोलपाटाला आणि आपण आता हे लाटून घेऊया. काही लोक पेपर पण लावतात पोलपाटाला किंवा एक रुमाल बांधतात आणि लाटून घेतात. एकदम हलक्या हाताने लाटायचे, जास्त जोर द्यायचा नाही आहे, प्रेशर. जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही आहे. साईडला जाड आहे ते मी पातळ करून घेते. आता ही आपली पोळी लाटून झालेली आहे. तर ही आपण शेकून घेऊया गॅसवर. हे बघा, मी परतली आहे, पलटी मारली आहे पोळीला. आता दुसऱ्या साईडने पण चांगली शेकून घेऊया. शक्यतो बारीक <clears throat> medium गॅसवर शेकून घ्या, जास्त फास्ट गॅस ठेवू नका. आता याला मी तेल सोडते वरूनच. तुम्हाला तूप पाहिजे तर तुम्ही तूप लावा. इकडनं शेकली नाही आहे. दोन्ही साईडने छानपैकी शे चांगली शेकून घेऊया.
आता ही चांगली शेकून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. हिला मी काढून घेते. तसेच आपण दुसरी घालूया. मीडियम गॅसवर ही चांगली शेकून घेऊया पोळी. वरून तेल लावते मी. पुरणपोळीला तेल किंवा तूप जे काही लावाल ते थोडं जरा जास्त लावा, म्हणजे पुरणपोळी जरा नरम राहते, अशी सॉफ्ट होते पुरणपोळी. चांगली शेकून घ्या, कच्ची राहिली नाही पाहिजे, नाही तर ती चांगली नाही शेकली तर ती कच्ची लागेल.
या आता आपल्या पुरणाच्या पोळ्या रेडी झालेल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत पुरणाच्या पोळ्या आपल्या चांगल्या रेडी झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. Holi special पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, माझ्या व्हिडिओना like करा, share करा आणि मला comment करून सांगा तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती. आणि माझ्या व्हिडिओला like करा आणि मला comment करून सांगा तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ कसे वाटले. Thank you.